मी भीमाशंकरला कायम येतो. भीमाशंकरच्या मेन रस्त्याला असणाऱ्या गावामध्ये फिरतो. ह्या गावात मी पहिल्यांदा आलेलो आहे आणि ह्या गावात आल्यानंतर मला आता मी बघितलं, पहिली माझी ओळख सांगतो, मी रमेश शिवाजी येवले, गंगापूरचा रहिवासी आहे. भाऊराव रामजी येवले यांचा मी नातू आहे. आपल्यातली बरीच जणं पंधरा वीस वर्षापूर्वी खालच्या पट्ट्यामध्ये भात काढणीला, शेंगा काढणीला येत असायची. तेव्हा बरीच लोक आमच्या घरी आमच्या घरी यायची, राहायची, जेवायची. तर असा आपला जुना परिचय आमच्या आजोबांचा वगैरे आहे. पण आता मी इथे आल्यानंतर शरदचंद्रजी पवार गटाकडनं मी इच्छुक आहे उमेदवारासाठी. इथं आल्यानंतर मी बघितलं, ते आमचे पत्रकार सांगतो की आपल्या इथे ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे बऱ्याचशा महिला दगावल्या म्हटलात की कुठं जायला लेट झाला, काय झाला. तर मला काय आश्वासन द्यायला जमत नाही, पण तुम्हाला मी आता हे सांगतो की बारा डिसेंबरला बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला शरद पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे माझ्या हिशोबाने. त्या दिवशी तुमच्या इथे म्हणजे आपण सगळ्यात गेलो होतो, सगळ्यात शेवटचं गाव आहुपे, आणि आहुपे ते राजोत्रीपर्यंत काहीतरी दहा ते अकरा हजार लोकसंख्या आहे. फक्त एवढ्याच लोकसंख्येसाठी स्वतःच्या पैशाने एक चांगली नवीन ॲम्ब्युलन्स मी, कारण जे महत्त्वाचं आहे, मत तुम्ही द्या ना द्या हा तुमचा माझा विचार पटण्यावरचा विषय, म्हणजे तुमची खरी खरी गरज आहे आता. पहिली गरज म्हणजे काय, ॲम्ब्युलन्सची. कारण इथून तुम्ही फोन केल्यानंतर घोडेगाववरून ॲम्ब्युलन्स येईपर्यंत माणसाला खूप त्रास होत असेल, तर मी स्वतःच्या खर्चाने पहिली एक ॲम्ब्युलन्स तुम्हाला बारा डिसेंबरला दोन हजार चोवीसला मंचरमध्ये आम्ही पवार साहेबांचा मोठा वाढदिवस ठेवणार आहोत. त्या दिवशी ती ॲम्ब्युलन्स मी तुमच्या हा स्वाधीन करू. फक्त तुम्ही तिचा व्यवस्थित नियोजन आयोजन ठेवाल अशी मला आशा आहे. कारण तुमचे जे काही इथले पंचकृषी असेल, ते जे काही ग्रामस्थ असेल, ते जे काही तुमचे सरपंच वगैरे, त्या सगळ्यांची मी भेट घेऊन त्यांची एक समिती करून की ती कोण बघणार. ॲम्ब्युलन्स देणं खूप सोपं आहे, त्याची व्यवस्था पण ठेवायला पाहिजे, बरोबर ना काका? तर ती तुमच्याकडून राहिले कोणा कोण बघ कोण बघेल इथलं ते मला शोधून जो कोणी असेल आणि जो तुमच्या सर्वांच्या मताने आमचे स्वामी साहेब आहेत तिथे, तुम्ही त्यांना संपर्क साधा. कोण त्या ॲम्ब्युलन्सची देखभाल घेईल त्याची त्याची त्यांनी मला इकडं संपर्क साधला तर मी त्याच्या हात त्याला हाती स्वाधीन करून देईल. म्हणजे तुमची खरीच खूप गरज आहे. आज आपण स्वतंत्र होऊन खूप सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष आले, पण तरीसुद्धा जर आपल्याला मूलभूत सुविधा मिळत नसतील, खूप मोठी शोकांतिका आहे. ती गरज मी माझ्या पैशातून तुमची पूर्ण करतोय. मग आता मी पुढचं बोलतो ज्यासाठी मी आलोय. शरदचंद्रजी पवार गटाकडनं मी इच्छुक आहे आणि म्हणून मी तुमची तोंडओळख करून घ्यायला आलो आहे या निवडणुकीसाठी. तर तेवीस वर्षापूर्वी मी जेव्हा पुण्याला व्यवसायासाठी गेलो, आज आपला व्यवसाय देश परदेशात, पुण्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तीन चार राज्यात आपला व्यवसाय आहे. व्यवसायामध्ये सदन झाल्यानंतर आपण गेले पाच वर्षापासून आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील खूप साऱ्या लोकांना, भगिनींना, भावांना खूप मदत करतो. पण आता हे दिसतंय की चित्र, मला असे वाटतं की मी आज <laughs> मला अजून पण भरोसा होत नाही की मी आपल्याच महाराष्ट्रात आहे का. हे चित्र गडचिरोली वगैरे बघायला ठिकाणी बघायला भेटतं. आज जे चित्र बघतोय ना मी, की असे एकदम असे बारीक रस्ते, एकदम पडकी पडकी घरं नाही का, काहीच हाताला काम नसणाऱ्या उदास चेहऱ्यांच्या आमच्या मायमावल्या, हे चित्र मी गडचिरोलीमध्ये गेलो होतो, तिथं बघितलं होतं. तेव्हा मला वाटलं की माझा पुणे जिल्हा खूप सुखी आहे. आम्ही सगळ्यांना सांगायचो की माझा पुणे जिल्हा खूप सुखी आहे. आणि आता हे सकाळपासून जे बघतोय ना, मला वाटतं की मीच काहीतरी चुकीचा होतो. आपला पुणे जिल्हा हा शहरी भाग सुखी आहे, पण आपला भाग हा खूप दुःखी दिसतोय. आता ते खरं आहे का नाही मला माहीत नाही, पण दिसताना जे दिसतंय ते मी बोलतोय. आणि यात नक्कीच काहीतरी बदल, काही शासनाच्या पैशानी, काही स्वतःच्या पैशानी, शासन कुठल्या गोष्टीला लवकर पैसे देत नसेल तर काही स्वतःच्या पैशानी मला इथं घड बदल घडवायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळेजण मला तुमच्या मतरूपी आशीर्वादाने नक्कीच इथं एक एक चान्स द्याल. तुम्ही आज पस्तीस वर्ष एकाच घराला चान्स दिला आहे बाबा, बरोबर आहे का? बरोबर आहे ना? पस्तीस वर्ष आज तुम्ही एकाच घराला चान्स दिलाय. ते घर मंचर सारख्या सदन ठिकाणी आहे आणि माझं गाव गंगापूर सारख्या तुमच्याच जवळच्या पेसाच्या अंतर्गत आहे, तुमच्या अशा आदिवासी भागात आहे. तुमच्या अडचणी जेवढ्या मी जास्त समजू शकतो तेवढ्या कोणी जास्त समजू शकणार नाही. तुम्ही मला एक पाच वर्ष फक्त चान्स द्या, माझ्याकडून बदल नाही घडला आणि जर तुम्हाला परत भेटायला आलो तर आज एवढे जमलेले पन्नास साठ लोक आहेत, सगळ्यांनी माझ्या गाडीवर गोटे घाला, गोटे, किंवा तू इथं येऊन खोटं बोलला, तुला इथे यायचा अधिकार नाही आणि जायचा अधिकार नाही. काय होतंय की लोक बोलतात, आश्वासन देतात, त्यांना जा विचाराची ताकद कोण देत नाही. मी तुम्हाला फक्त आश्वासन देत नाहीये, तुम्हाला एवढं सांगतोय की जर तुमच्याकडनं माझ्याकडे कुठली गोष्ट मी तुम्हाला सांगितली की तुमची गोष्ट मी करून देईल, आणि जर मी नाही करून देऊ शकलो तर तुम्हाला पण तेवढा अधिकार आहे. तुम्ही मला शिव्या देऊ शकत नाही, पण तुम्ही माझ्या गाडीवर नक्कीच गोटे घालू शकता. कारण काय आहे, जोपर्यंत ही क्रांती तुमच्यात घडत नाही ना तोपर्यंत आश्वासन देणाऱ्यांच्या मनात भीती तयार होणार नाही की आपण आश्वासन देऊन निघून गेलो म्हणजे झालं असं नाही, ते पूर्णही करायला पाहिजे. आजी बरोबर आहे का?
ऐका बरं का, आता ना जे येत्यात ते असं सांगतात, येत्यात ते असं सांगतात.
हम्म
आता थिगळा लावली रस्त्याला बघा ना, हं?
हम्म हम्म
थिगळा लावायचा हे काय करू काही एवढं अडलं खड्डं होतं त्यांनी थिगळा लावली, यांनी पूर्ण करायचा होता ना, करायचा होता.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
थिगळा लावली केला आणि गेली निघून. आम्ही असं करतो ना, आम्ही तसं करतो. येत्यात ती अशी सांगतात, कोणाचं काय पूर्ण काम होत नाही.
आजी काय झालंय, पस्तीस वर्ष एकच माणूस आहे, मग दुसरा कोण आलाय तुमच्याकडे?
हा हा तेच
तुम्ही पस्तीस वर्षात एकच माणूस येतोय आणि तुम्ही दरवर्षी त्याला परत मतदान करताय, त्यामुळे तुम्हाला तुम्ही कुणाला चान्स दिलाच नाही आणि तुम्ही चान्स देतच नाही, म्हणून इथं काही परिवर्तन घडतच नाही. त्यांना माहीत झालंय तुम्ही काही करा करू नका, तुम्ही मतदान त्यांनाच करणार. तुम्ही एकदा बदलून बघा, मतदान दुसऱ्याला देऊन बघा, म्हणजे त्यालाही कळेल की काय करायला पाहिजे होतं आणि पुढच्यालाही कळेल की पस्तीस वर्षाचा येणारा जर पडतो तर आपणही पुढच्या वेळी पडू शकतो, त्यामुळे आपण पण काम केलं पाहिजे. तुम्ही जसं एखाद्या मुलाला जमलं नाही, दुसऱ्या संधी येतात, तुमच्या शेतात कोण कामाला आलं, त्या बाईने काम केलं नाही, दुसऱ्या दिवशी काय करतात, दुसरे बाई बोलतो ना, मग जो आमदार काम करत नाही तर तुम्ही पण एकदा दुसरा आमदार नेमून बघा. हे तुमच्याकडे कामगार आहेत, आमदाराला तुमचे कामं करण्यासाठी महिन्याला दीड लाख रुपये पगार मिळतो, ते काही फुकट करत नाहीत आणि पडले जरी तरी मरेपर्यंत पेन्शन मिळते. म्हणजे ते काय कुणी कुणाचं काम फुकट करत नाहीये, हे तुम्ही समजून घ्या. ते तुमचे सेवक आहेत, पण तुम्ही त्यांना बदलून बघा. तुम्ही काय केलंय आजपर्यंत कधी बदल केलाच नाही, त्यामुळे तुमची अवस्था जशी आहे ती तशीच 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 राहते. तुम्ही ह्यावेळी आजी बदल करून बघा. मी म्हणत नाही मला द्या, तुम्हाला ज्याचे विचार पटतील त्यालाच मत द्या. मी अजिबात कोणाला म्हणणार नाही की तुम्ही मत मला द्या. मला ज्या माणसाचे विचार, ज्याचे ज्याचे विचार आचार पटतील ना, अशा माणसाला मत द्या. मग तुम्हाला काहीतरी बदल बघायला वेळ मिळेल, ते बघायला तुम्हाला चान्स मिळेल ना, त्याला काहीतरी करायला पण संधी मिळेल. आणि जे ज्यांच्या पट्टीमध्ये शिकलेत, म्हणजे समजा मी माझ्या वडिलांकडनं शिकलो, बाबा कोणी घरात आलं तर जेवण गेलं पाहिजे, कसायाकडनं काय शिकतो माणूस, बकरं कसं कापायचं आणि कोंबडी कशी कापायची, जे ज्या पट्टीत जे माणसं शिकलेत आणि ते जर आपल्याकडे आले तर ते तेच करणार आहेत जे त्यांच्या पहिल्या माणसांनी केलेले आहे. बरोबर आहे का? कुणाचं नाव आपण घेऊ शकत नाही, आपण कुणाला कुणाच्या प्रतिमेला डाग लावू शकत नाही, पण तुम्हाला सगळं कळतंय मला काय म्हणायचं ते.
बरं, आम्ही हिरड्याच्या संदर्भात तिथं मनसरला सहा दिवस उन्हात बसलो होतो.
हम्म हम्म
हिरड्याला काय बाजार आलाय का?
हा, त्याचं कारण काय माहिती का आजी?
हा, उन्हामध्ये जेवण पाणी तिथंच, पण ऊन ना वरून उन्हामध्ये बसलेलं म्हणलं काय हिरड्याला भाव वाढणार, हिरड्याला भाव वाढणार, अजून काहीच नाही.
त्याचं सगळ्यात मेन कारण, हा त्याचं कारण तुम्हाला मी परत सांगतो.
हा.
तुम्ही काय मागताय ना हे चुकीचं मागताय. तुम्ही काय मागताय, हिरड्याला बाजार मागताय. तुम्ही हे सांगा की हिरड्याचा प्रक्रिया करण्याचा उद्योग आमच्या इथं पाहिजे. जेव्हा तो उद्योग तुमच्या इथं येईल ना, ऑटोमॅटिक तुमच्या हिरड्याला बाजार तयार होईल. तुम्ही हिरड्याला बाजार मागता, बाजार का वाढत नाहीत? की जे कोण छुपे व्यापारी आहेत की त्यांची लॉबी असते. तुम्हाला समजते का मी काय सांगतो? जर हिरड्याचा व्यापार बाजार वाढला सरकारचा तर त्यांनाही काय करावं लागेल, महाग दराने हिरडा विकत घ्यावा लागेल, बरोबर आहे ना?
जे कोणी तुमच्याकडे सरकारच्या व्यतिरिक्त हिरडा खरेदी करतं त्यांना काय करावं लागेल, तुमच्याकडे तो हिरडा जास्त दराने विकत घ्यायला लागेल, म्हणून तिथे बाजार वाढवू देत नाहीत. हा जर प्रक्रियेचा उद्योग तुमच्या ह्या चार पाच दहा गावाच्या मिळून कुठेतरी मध्ये स्थायिक झाला तर तुमचा हिरडा इथेच जाईल, जास्त बाजार मिळेल, ते तर ते मिळेलच. दुसरं काय होईल, पावसाळ्यात तुम्हाला काम मिळतं, उन्हाळ्यात तुम्हाला काम नसतं, तेव्हा तुम्हाला त्याच इथे त्या कारखान्यात दोन हाताला काम मिळेल, दोन कुटुंब सुखी राहतील. एकदा कुठलाही कारखाना आला ना तर त्याची त्याच्याबरोबर ती प्रगती हळूहळू येते. एका दिवशी मी आलो तिथं ब-, कंपनी बांधली असं नाही होत, कुठली गोष्ट करायला वेळ लागतो. पण पस्तीस वर्षाचे झालं नाही ते नक्कीच चांगला बदल ह्या पाच वर्षात शंभर टक्के होईल, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. अजून कोणाला काय?
काय झालं साहेब, गेल्या पस्तीस वर्षामध्ये आमच्या लोकांवर हा अन्याय झालेला तुम्ही बघितलेला आहे. होतंय काय, फक्त विकासाच्या गप्पा मारल्या जातात. आता आज फक्त थिगळं मारून गेले ती लोक, बरोबर ना? ही लोक समोर सांगतात तरी यांच्या विरुद्ध कोणी बोलत नाही. हा आवाज कुठंतरी उठवला गेला पाहिजे, दुसरं काही नाही.
तो आवाज उठवायला काय असतं, इंग्रज पहिले आले आपल्याकडं, दोन वर्ष राहिले, त्यांनी काय केलं, पहिलं एक राज्य काबीज केलं, कुणी शेजारच्या राज्य त्याला मदत करायला नाही आले, मग त्यांनी दुसरं केलं केलं असं करता करता त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं, कारण आवाज उठला नाही. आणि जेव्हा आवाज उठला तो त्यात बदल झाला. काय होतं, तुम्ही एखाद्या राज्यकर्त्याला तसं काय ते त्याच्या घरचं आहे, जेव्हा त्याला असं वाटतं का नाही तेव्हा तो तुमचं काम करत नाही. तुम्ही बदल करा, तू काम करत नाही पुढच्या वर्षी तुला मतदान देणार नाही. पुढचा माणूस घाबरून काम करतो. पण आता झालंय काय आपले ते पस्तीस पस्तीस वर्ष कुणाला भीती राहिली नाही, आम्ही अमर आहोत, आम्ही कधी पडू शकत नाही, ही लोकं काहीच करते नाहीत, बोंबलतील ओरडतील काही करतील पण मतदान मलाच करतील, ही जी भावना आहे ही तुम्हीच आजी तुम्हीच बदलू शकता. जेव्हा तुम्ही मतदान दुसऱ्याला द्याल, त्याला चान्स द्याल.